छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज G nine Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलेली कामे, केंद्र सरकारने केलेली कामे यांची माहिती देण्यासाठी राज्यभरात फिरणाऱ्या विकसित भारत संकल्प यात्रेला महाराष्ट्रातील अनेक ठिकाणांहून विरोध होत असल्याचं दिसत आहे. असाच विरोध मेळघाटमधील चिखलदरा तालुक्यातील अतिदुर्गम भाग असलेल्या घनदाट जंगलात दऱ्याखोऱ्यांत वसलेल्या आदिवासी गाव रायपूर येथे दिसलाय. आठ जानेवारी रोजी रायपूर या गावामध्ये विकसित भारत संकल्प यात्रेचा रथ दाखल होताच गावकऱ्यांनी या रथाला बाहेर काढले. त्यामुळे रथासोबत आलेल्या यंत्रणेची चांगलीच तारांबळ उडाली आहे. गावकऱ्यांचं म्हणणं आहे की अजूनपर्यंत आमच्या मेळघाटमध्ये रस्ता नाही, वीज नाही, रोजगार नाही, चांगलं शिक्षण नाही, चांगली आरोग्य सेवा नाही, कुपोषण, माता मृत्यू, बालमृत्यू होतच आहे. आतापर्यंत आदिवासी समाजाचा विकास झाला नाही. कोणत्याच प्रकारच्या सोयीसुविधा अजूनपर्यंत आमच्यापर्यंत पोहोचल्या नाही. भारत देश स्वतंत्र झाला, परंतु आजही आमच्या मेळघाटमधील आदिवासी भागातील स्थिती ब्रिटिश शासनकाळामध्ये जे जीवन जगत होते त्यापेक्षाही वाईट परिस्थिती आज आमच्या गावची आहे. आतापर्यंत आमचा कसलाही विकास झाला नाही. फक्त मेळघाटच्या नावातून अनेक संस्था, एन जी ओ पैसे कमवते, मात्र स्थिती जैसे थी वैसे. म्हणून चिखलदरा तालुक्यातील रायपूर गावातील आदिवासी युवकांनी विकसित भारत संकल्प यात्रेचा रथाला गावाबाहेर काढून सरकारविरुद्ध आपल्या वेदना व्यक्त केल्या. विकसित भारत संकल्प यात्रेच्या रथावर मोदी सरकारची हमी हे शब्द लिहिलेले असल्यामुळे आदिवासी युवक यांनी विरोध केला असल्याचं देखील म्हटलंय. या योजना भारत सरकारच्या आहेत की मोदी सरकारच्या, असं म्हणत रायपूर येथील गावकरी या यात्रेला विरोध करत असल्याचं समोर आलंय. गावकऱ्यांनी म्हटलं आहे की शासनाच्या पैशातून कोणत्याही पक्षाचा प्रचार चालणार नाही. सरकारी योजनेचा लाभ पोहोचवण्याकरिता ही यात्रा काढली आहे, मग त्यावर भारत सरकारऐवजी मोदी सरकार असं का लिहिण्यात आलं? या प्रचारात भारताचा एकही झेंडा दिसत नाही. हेच सांगण्यासाठी तुम्ही इथे आलाय का? हे प्रश्न जेव्हा आदिवासी युवकांनी शासकीय अधिकारी यांना विचारल्यानंतर ते अधिकारी देखील निरुत्तर झाल्याचं दिसलं. भारताच्या पहिल्या कलमानुसार इंडिया that is Bharat असं म्हटलंय. मग भारत सरकारऐवजी मोदी सरकार असा प्रचार केला तर त्यामुळे आपल्या देशाचा सार्वभौमत्वाचे प्रश्न निर्माण होऊ शकतो, याचा विचार करा आणि सर्वात पहिलं खरंच आदिवासी भागातील विकास करा, सर्व सोयी सुविधा उपलब्ध करा, चांगले आरोग्य, शिक्षण, रस्ता, वीज आणि अशा लहान लहान ज्या समस्या आहेत त्या पूर्ण करा. नंतर आमच्या गावात या, नाहीतर नुसता पोकळ घोषणाबाजी प्रचार करून आम्हाला खोटे स्वप्न दाखवू नका, असे बोल गावकरी यांनी आलेल्या अधिकारी यांना बोलून त्यांच्या वेदना समस्या व्यक्त करून सरकारविरुद्ध तीव्र नाराजी व्यक्त करून आलेल्या भारत संकल्प यात्रेचा रथ याला परत केलाय. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी नितीन वरखडे, चिखलदरा.